बातमी रामदास कदम यांच्या वक्तव्याची. मातोश्रीवर हम दो हमारे तीनच राहतील असं रामदास कदम यांनी म्हटलंय. रामदास कदमांनी ठाकरेंवर खोचक टीका केली आहे. कोकण ठाकरेंच्या हातून गेलंय असंही रामदास कदम यांनी म्हटलंय.
भविष्यामध्ये आपण पाहाल, महाराष्ट्रामधले अनेक प्रमुख नेते हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतील आणि तुम्हाला आणखी एक सात आठ महिने काही आमदार जे आहेत सोबत त्यांच्या ते वाट पाहतील. थोडी त्यांना देखील पर्याय नाही, त्यांचा देखील मतदारसंघाचा विकास व्हायला हवा आहे आणि म्हणून त्यांना देखील शिवसेनेमध्ये यायला लागेल. मी याच्या आधीच भविष्य सांगितलं आहे, शेवटी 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 फक्त Uddhav Thackeray हम दो और हमारे तीन एवढंच मातोश्रीवर शिल्लक राहतील, बाकी उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही. संबंध महाराष्ट्र त्यांना हद्दपार करत आहे. कोकणामध्ये फक्त त्यांचा एक आमदार आला निवडून, एकच आलाय, भास्कर जाधव आले, बाकी कोकण सगळं त्यांच्या हातातून गेलंय. कोकण ह्या शिवसेनेचाच आहे, भगव्या झेंड्याचाच आहे, बाळासाहेबांचाच आहे आणि आता कोकणाने पूर्णपणे Uddhav Thackeray हद्दपार केलेला आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्र देखील उद्धव ठाकरेंना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे.